नमो नमः. अहं राजश्री श्रीनिवास सग्गमः. अहं पञ्चमगटस्य स्पर्धकः अस्ति. सर्वप्रथम अहं संस्कृतिसंवर्धनस्य आयोजकानाम् आभारं दातुम् इच्छामि यत् तेन मम एषः अवसरः दत्तः. अद्य अहं विद्याविषये द्वौ श्लोकौ प्रस्तुतं गच्छामि. यत् श्लोकौ छात्राणां कृते अतीव महत्त्वपूर्ण उपयोगी च अस्ति. प्रथम श्लोक जो आहे त्याच्यामध्ये विद्वान आणि राजा यांची तुलना कधीही होऊ शकत नाही हे या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलेले आहे. चला तर मग मी पहिला श्लोक वाचून दाखवते तुम्हाला. विद्वत्वं च नृपत्वं नैव तुल्य कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वत्वं च नृपत्वं, विद्वत्व म्हणजे विद्वत्ता, हुशारी, आणि नृपत्व म्हणजे राजेपण किंवा राजा. नैव म्हणजे न एव, नैव तुल्य म्हणजे तुलना, कदाचन म्हणजे त्यांची कधीच तुलना होऊ शकत नाही. स्वदेशे पूज्यते राजा, स्वतःच्या देशामध्येच राजाची पूजा केली जाते. याचा अर्थ काय होतो की राजाची स्वतःच्या देशामध्ये पूजा केली जाते. मग याचा अर्थ असा नाही की राजा दुसरीकडे गेल्यावर त्याची पूजा केली जात नाही, त्याला मान सन्मान मिळत नाही. पूजा करणे म्हणजे त्याला मान सन्मान मिळणे, त्याला योग्य तो त्याचा अतिथी सत्कार होणे, याला पूजा असे म्हणतात. परंतु राजाची पूजा केली जाते, राजाला मान सन्मान दिला जातो, परंतु त्याला त्याच्या राज्यामध्ये जे त्याचं सिंहासन असतं ठरलेलं आहे, तसं प्रत्येक राज्यात गेल्यावर त्याला सिंहासन भेटू शकत नाही. म्हणजे राजाचा जो मान सन्मान, राजाचा जो आत्मिक सन्मान असतो तो त्याच्या राज्यातच त्याला मिळू शकतो. परंतु विद्वान सर्वत्र पूज्यते असं या श्लोकात सांगितलेलं आहे. विद्वान सर्वत्र पूज्यते म्हणजे, विद्वान सर्वत्र पूज्यते म्हणजे विद्वान म्हणजे जो बुद्धीने हुशार आहे, बुद्धिमत्तेच्या जोरावर ज्याने प्रसिद्धी मिळवलेली आहे, तो या पृथ्वी तलावर, या जगाच्या पाठीवर कुठेही जाऊ दे, त्याचा सत्कार होणारच. बरोबर आहे की नाही? उदाहरणार्थ जर नासा या संस्थेमध्ये, अमेरिकेची जी संस्था आहे नासा, याच्यामध्ये जर आपले संशोधक जाऊन काम केलं आणि त्यांनी जर खूप मोठी काहीतरी कामगिरी केली तर अमेरिकेचे राष्ट्र ते भारतीय वंशाचे आहेत म्हणून त्यांचा सत्कार करण्याचा सोडणार आहे का? नाही, त्यांचा सत्कार आधी होईल. मग याचाच अर्थ असा आहे की आपण विद्वत्तेच्या जोरावर राजापेक्षाही जास्त प्रसिद्धी आणि जास्त आतिथ्य सत्कार मिळवू शकतो. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चांगला अभ्यास करा असा हा श्लोक आपल्याला सांगतो आहे. आणि सुभाषितकारांनी अतिशय सुंदर आणि मार्मिक शब्दामध्ये हा श्लोक मांडलेला आहे. पुढचा श्लोक, अपूर्वः को अपि कोशो अयं विद्यते तव भारती व्ययतो वृद्धिमायाति क्षयतो संचयात. आता याच्यामध्ये या श्लोकामध्ये आपल्याला त्यांनी भारती म्हणजे सरस्वती, सरस्वतीकडचा जो कोश आहे, कोश म्हणजे संग्रह किंवा साठा, सरस्वती म्हणजे काय? विद्येची देवता. मग अर्थातच सरस्वतीकडे कशाचा साठा असू शकेल बरं? कशाचा साठा असू शकेल? विद्येचा, आपल्या ज्ञानाचा साठा असतो. तो कसा आहे? अपूर्व, म्हणजे आतापर्यंत कुठेच असा पाहिला गेलेला नाही असा साठा आहे तो. आणि तो साठा असा आहे, तो तुझ्याकडे आहे असं सुभाषितकार सरस्वतीला सांगतात आणि त्या साठ्याचं महत्त्व देखील सांगतात येते. व्ययतो वृद्धी मायाती, व्ययतो वृद्धी मायाती म्हणजे दिल्यानंतर त्याच्यामध्ये काय होती? वाढ होती. तुम्ही आतापर्यंत पाहिलंय की कुठलं तरी असं तुमचा साठा आहे, पैशाचा साठा आहे, कपड्यांचा साठा आहे, वस्तूंचा, कुठल्याही वस्तूचा साठा आहे, जर तुम्ही त्याच्यात भर टाकली नाही पण देत गेला तर तो वाढणार आहे का? तर तो वाढणार आहे का? नाही वाढणार. का नाही वाढणार? का नाही वाढणार? कारण की त्याच्यातल्या वस्तू कमी होत जातात. पण ज्ञान, तुमचे ज्ञान हा असा एक साठा आहे की जो वाढत राहतो, दिल्याने त्याच्यामध्ये भर पडत राहते. म्हणून सरस्वतीच्या या कोशाला, या साठ्याला अपूर्व को अपि कोशो अयम असं म्हटलेलं आहे. आणि क्षयतो संच मायाती, क्षयतो संच मायाती म्हणजे संचय केला, साठवून ठेवली. बुद्धी जर साठवून ठेवली तर काय होतं? अशी म्हण आहे मराठीत, बुद्धीला गंज लागणे. म्हणजे काय? जर बुद्धीचा वापर केला गेला नाही तर काय होतं? आपण विसरायला लागतो हळूहळू गोष्टी, बरोबर आहे की नाही? एक साधं सरळ उदाहरण घ्या. जर उन्हाळ्याची सुट्टी लागली विद्यार्थ्यांना आणि त्यानंतर ते शाळेत आले तर लिहायला त्यांचा हात पटपट पटपट रेग्युलरली वळतो का? आपण जरी शिक्षक असलो, शिक्षकांचा देखील हात वळू शकत नाही. म्हणून संचय केला बुद्धीचा तर तिला काय होतं? ती संपून जाते, असं या श्लोकामध्ये सुभाषितकारांनी सांगितलेलं आहे. या दोन श्लोकांमधनं सुभाषितकारांना एवढंच सांगायचं आहे की आपण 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 बुद्धी मिळवणं सगळ्यात गरजेचं आहे, अभ्यास करणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. त्या काळात सुभाषितकारांनी एवढे सुंदर सुंदर श्लोक विद्यार्थ्यांसाठी लिहून ठेवले होते. म्हणजे संस्कृत ही भाषा किती समृद्ध आणि किती सुंदर भाषा आहे. संस्कृतसारखी सुरेख वाणी नाही आहे, संस्कृतसारखी सुरेख सुंदर अशी वाणी कुठलीच नाही. नमस्कार, धन्यवाद. मी एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.